हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर आज आम्ही चाललेलो आहोत मालेगावला आणि तुम्ही ट्रिपच्या व्हिडिओजवर खूप सारं प्रेम केलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपण चाललेलो आहोत मालेगावला, तर काय काय होतं आहे ते बघूया, चला. बाय. मग आम्ही पोहोचलो मालेगावला गाडी पार्क करून. हे आहे माझ्या मावशीचं घर आणि मग आम्ही तिच्याकडे गेलो आणि जेवण वगैरे करून छान गप्पा मारत बसलो.
नाची. कोण घेऊन गेलं होतं त्याला? आता का 3:30 वाजले, 4ला घ्यायचा. त्यांना नाचायचं नाही राहत, फोन पाहिजे राहतात दाबायला. बस, बंद झालं. आता इकडे गाणं लावून तुम्ही तिकडे नाच. हा, पुढे सरक, हे लागल.
मग मावशीने संध्याकाळी चमचमीत अशी पाणीपुरी केली आणि आम्ही ती खाल्ली. खूप छान झालेली होती. दरे कुशा, दरे कुशा. हा, काय खात?
हम्म.
नाही.
मी तुला चमचा देतो. बाप्पा, तुला जायचं? हा, म्हणून देते उभी.
नाही, माझी रडती, इतकी रडती इथं बसतरी. ती म्हणते त्यांना काहीच नको, मला हेच करा पाहिजे. ती नांदी घे, ती म्हणजे साकळ्या घालून देणार नाही, पायातले घालून देणार नाही.
का गं, लॉग मध्ये मी पण साडी घातली आहे सगळ्या. तू अशी शूटिंग करते.
काय नाही बेटी.
दोघी बहिणी बहिणी तुम्ही. हे बघ मोना. सुखी राहा, पण तब्येत वाढवा बरं का आता. ए
आशीर्वाद दिला तरी नाही मला.
हे बघ मोना, सखीची 250 आणि लक्षूची 250.
हा, तिच्याकडेच.
आत्या बघ.
ऐ, सोना. हा? दादा, गाडी काढली, दूर चालली. हम्म? बघ माझ्याकडे बघ ना, आपण फोटो काढू ना मस्त मस्त. ए पिल्लू.
लागलं पडल काही नाही भीती.
मग आम्ही पोहोचलो लग्नाच्या ठिकाणी. तिथे डेकोरेशनवाले आलेले होते आणि डेकोरेशनची तयारी सुरू होती. ओपन स्पेसमध्ये लग्न असल्यामुळे खाली त्यांनी मॅट टाकलेली होती आणि आमची मुलं त्याच्यावर खेळत होती, तर त्यांना थोडं फ्री वाटत होतं, छान वाटत होतं. आणि त्यांनी इकडे एंट्रन्सला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली होती. कुठल्याही मंगल प्रसंगी आपण गणपती बाप्पांचे पूजन करतो. आणि त्यानंतर इकडे साईडला डेकोरेशन केलेलं होतं आणि इकडे लक्षू तिच्या मोठ्या पप्पांसोबत डान्स करते. ऑर्केस्ट्रा त्यांनी लावलेला होता, त्यामुळे त्या ऑर्केस्ट्रावरती डान्स करत होती. इकडे बॅक साईडला दिसतंय तुम्हाला, इकडे ऑर्केस्ट्राची अरेंजमेंट केलेली होती आणि खूप छान पद्धतीने लग्नाचे जे काही गाणे होते ते सुरू होते आणि सर्वजण आलेले पाहुणे मंडळी त्याचा आनंद घेत होते. आणि वरात यायला उशीर होता, त्यामुळे तेवढा वेळ त्यामध्ये जात होता आणि छानपैकी असं डेकोरेशन केलेलं होतं आणि खूप छान अशी व्यवस्था होती.
बन गया साडा बरखुरदार, घोड़ी चढ़ गया वे, चढ़ गया छटके मोटर कार, सहरा सज गया वे। ही है ये सब मेरा. ओ माही, ओ माही, ओ माही, ओ माही, ओ माही. बातों को बहने दो, बाहों में रहने दो, है सुकून इनमें. रस्ते दो बेगाने झूठे वो वादा मेरा कैसे बताइए. साहों सलाहों पे, राहों पे, आहों पे, साहों सलाहों पे, मेरी शक पे हक हुआ तेरा. हो ओ माही.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथून पुढचे नवीन नवीन व्लॉग बघत जा. Bye bye.